रसिक मित्रांनो, नमस्कार. माणसानं पक्ष्यांसारखं स्वच्छंदीपणे जगायला शिकलं पाहिजे. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांच्या आमच्या सारखे वाग माणसा या कवितेमधून हाच समस्त मानव जातीसाठी संदेश. अभिवाचन Umesh Shinde. पक्ष्यांसारखं सुंदर जग पहा कुठेच नसतं. पक्ष्यांसारखं सुंदर जग पहा कुठेच नसतं. काय सुंदर आणि प्रेमळ त्यांचं नातं असतं. पक्ष्यांच्या पंखांना आभाळाचा असतो ध्यास. पक्ष्यांच्या पंखांना आभाळाचा असतो ध्यास. ईर्ष्या, स्पर्धा, द्वेषाचा जराही नसतो वास. अहो किती रंग, किती विभ्रम, किती त्यांच्या बोली. अहो किती रंग, किती विभ्रम, किती त्यांच्या बोली. बसतात जेव्हा फांदीवर खुशीत डुलतात वेली. खुशीनेच देतात त्यांना पराग आणि फुले. खुशीनेच देतात त्यांना पराग आणि फुले. पक्षी म्हणजे वेलींची फुलांचीच मुले. अलगद टिपतात मध पहा जखमा देत नाहीत. अलगद टिपतात मध पहा जखमा देत नाहीत. फुलांना वेलींना असते पुरेपूर माहीत. मधुर त्यांच्या बोलीने चराचर रिझवतात. मधुर त्यांच्या बोलीने चराचर रिझवतात. रंग रूप पाहून त्यांचे डोळे पहा सुखावतात. रंग रूप पाहून त्यांचे डोळे पहा सुखावतात. पहाटेला शीळ तर इतकी मधुर असते. पहाटेला शीळ तर इतकी मधुर असते. पक्ष्यांचे सारे जग आपापसात किलबिलते. हे करू ते करू चर्चा करत असतील. हे करू ते करू चर्चा करत असतील. घर बांधल्याशिवाय पहा स्वस्थ कसे बसतील. कमालीचे कौशल्य असते त्यांच्या चोचीत. कमालीचे कौशल्य असते पहा त्यांच्या चोचीत. लांबून लांबून काडी काडी असतात पहा वेचीत. लांबून लांबून काडी काडी असतात पहा वेचीत. निळेभोर आभाळच असतो त्यांचा श्वास. निळेभोर आभाळच असतो त्यांचा श्वास. खूप सुंदर जीवन त्यांचे असते पहा खास. हेवा दावा भांडण नाही समजुतीने वागतात. हेवा दावा भांडण नाही समजुतीने वागतात. आमच्या सारखेच वाघ माणसा, आमच्या सारखेच वाघ माणसा. कृतीतून ते सांगतात, कृतीतून ते सांगतात. खूप धन्यवाद.